पाठीमागे व्हॉट्सॲपला या मेसेज बराच फिरलेला आहे, मला खूप आवडला. मी दर आठवड्यातून कोणाला तरी ही गोष्ट सांगत असतो. आता वेळ कमी आहे आपल्याला, सप्ताहाचा आहे, म्हणून मीच त्याचं उत्तर देऊन देतो. तर ज्याच्या तीन भाकरी होत्या, प्रत्येक भाकरीचे आपण किती तुकडे केले? तीन तुकडे केले. मग ज्याच्या तीन भाकरी होत्या त्याचे तुकडे किती झाले भाकरीचे? नऊ तुकडे झाले. आणि ज्याच्या पाच भाकरी होत्या त्याचे पंधरा तुकडे झाले. प्रत्येकाने किती किती तुकडे खाल्ले? आठ तुकडे खाल्ले. या दोघांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या वाट्याचे आठ आठ तुकडे खाल्ले. परंतु ज्याच्या तीन भाकरी होत्या त्याचे नऊ तुकडे झाले होते, त्यांनी आठ तुकडे स्वतः खाल्ले आणि वाटला किती? एकच. ज्याच्या पाच भाकरी होत्या त्यांनी खाल्ले किती तुकडे? आठ तुकडे खाल्ले आणि वाटले किती? सात तुकडे वाटले. म्हणून महाराज आपल्याला काय म्हणतात, आपण केंद्रात आलो, आपल्याला किती ज्ञान आहे, मी किती सेवा करते किंवा करतो याला महत्त्व नसून इतरांना आपण मार्गामध्ये किती जोडतो, इतरांचे दुःख किती दूर करतो, त्याच्यानुसार आपल्याला जीवनामध्ये हा प्रसाद आपल्याला मिळत असतो. म्हणून खूप म्हाताऱ्या व्यक्तींबरोबर, बाबांबरोबर चर्चा ज्यावेळेस केल्या तर त्यावेळेस ते म्हणाले का जीवनामध्ये आम्ही फक्त घेण्याचाच प्रयत्न केला, परंतु जीवनाच्या अंती कळतं तर घेण्यात कुठंच आनंद नव्हता, वाटण्यात आनंद होता. म्हणून आपण जीवनामध्ये भारत माता की आपल्या भारत देशाला म्हटलं जातं, ही त्यागाची भूमी आहे. म्हणून आपल्या मार्गामध्ये ही सगळी संस्कृती, मग गुरुमाऊली म्हणतात संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच राष्ट्र टिकणार आहे. म्हणून हे संस्कार आपल्याला या सप्ताहामध्ये, या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला हे मिळत असतात. मग परत प्रश्न उत्तराचा प्रश्न येतो का आमचे मार्ग काम का नाही होत? कारण की आपण कधी कधी कामिक सेवा करतो, त्याच्यामुळे जे स्तोत्र मंत्र, आता आपण कालभैरवाष्टक म्हटलो, वल्गा सुक्त असेल, गुरुचरित्र असेल, दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती असे ग्रंथ वाचत असताना आपण काही कामिक सेवा करत असतो. माझ्या जीवनात हा प्रॉब्लेम आहे, हे हे दूर होण्याकरता मी हे वाचत आहे. तर नकळत त्या हत्यारांची धार कमी होत असते. त्या हत्यारांना धार कमी झाल्यामुळं आपल्याला काही प्रश्नांची कामं आपण सेवा करूनही का मिळत नाही आपल्याला, तर त्या हत्यारांना आपल्याला धार लावून घ्यावी लागेल. आणि ती कुठं लावली जाते? ती सप्ताहामध्येच लावली जाते. परत एक छोटीशी गोष्ट सांगतो. ही गोष्ट का सांगतोय, ज्यांना सहभाग सप्ताहामध्ये वाढवायचा आहे त्यांच्यासाठी ही गोष्ट फार उपयोगाची आहे आणि इतरांकडून काम घ्यायचं असेल तर ही गोष्ट फार उपयोगाची आहे. असंच एक जंगलामध्ये वखारीचा बिझनेस एका व्यवसायाचा होता. व्यवसायिक तिथं जो व्यावसायिक होता, त्याच्याकडे एक मजूर होता, तो लाकूड तोडण्याचं काम करायचा आणि तो लाकूड तोडताना त्याला काही महिन्याला पाच हजार रुपये पगार होता. बऱ्याच दोन तीन वर्ष झाले त्याला पाचच हजार रुपये पगार, त्याचा काही पगार वाढला नाही. जरा काम वाढल्यामुळं मालकाने अजून एक नोकर बोलावला आणि त्याला पण कामाला लावलं. दोघंही काम करत होते. तीन महिन्यानंतर दोघांनाही पाच पाच हजार पगार होता. तीन महिने झाल्यानंतर पुढच्याचा पगार दहा हजारांनी लगेच वाढला, जो नवीन होता तो. मग तो जुना जरा भांडायला लागला, कारण की आजची प्रवृत्ती आपली अशी आहे, आपल्याला आपल्या दुःखाचा एवढा त्रास होत नाही, दुसऱ्याचा सुखाचा जास्त त्रास होतो. त्याचा पाच हजार पगार होता तेव्हा त्याला काही दुःख नव्हतं, पण याचा दहा झाला म्हणून पोटात दुखायला लागलं. मग तो मालकाकडे गेला, म्हणे त्याचा तुम्ही लगेच दहा हजार केला, माझा पाच हजार. मग तो म्हणे त्यालाच विचारून घे नेमकं काय झालं, तुझा पगार एवढा कसं काय वाढला. तर तो त्याच्याकडे ज्यावेळेस गेला तर त्या तीन महिन्यामध्ये झाडं तोडण्याचा जो स्पीड होता ह्या दुसऱ्याचा जरा जास्त होता आणि याचा थोडासा कमी होता, म्हणून याला पाचच हजार. मग त्यांनी त्याचं टेक्निक विचारलं. तो म्हणे तू कसं काम करतो? काय नाही म्हणे, सकाळी काम सुरू झालं का असे आठ तास दना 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 काम करत राहतो म्हणे. अरे आणि याला विचारलं तू कसा काम करतो? म्हणे मी दररोज एक तास झाला का पंधरा मिनिटं विश्रांती घेतो म्हणे, आणि त्यावेळेस माझ्या हत्याराला धार लावून घेत असतो म्हणे, त्याच्यामुळं माझी झाडं तोडण्याचा स्पीड जास्त आहे आणि त्याच्यामुळं माझा पगार वाढलेला आहे. म्हणून ही हत्याराला धार लावण्याची जी कथा मी सांगितली, गोष्ट सांगितली, हा सप्ताह म्हणजे आपल्या हत्यारांना, मंत्रांना उजळून घेण्याची ही संधी असते. ग्रहण काळ असेल म्हणून अजून इथं बसलेले कोणी नित्यस्वाहाकाराला जर बसलेले नसतील तर त्यांनी नित्यस्वाहाकाराला बसून बघा. यज्ञ कंकण आपण त्यावेळेस बांधतो, त्या यज्ञाचं संरक्षण आपल्याला येतं आणि आपल्या जीवनातली दुःख ही दूर होत जात असतात. म्हणून आपण प्रहाऱ्यांना, प्रहारे तर एकदम म्हणजे अनुभव इतका जबरदस्त आहे, अनेक त्याच्यामध्ये अनुभव आलेले आहेत. म्हणून चोवीस तास आपण प्रहरे चालू असतात, त्याच्यामध्ये दोन नामस्मरण चालू असतं, दोन वीणावादन चालू असतं आणि स्वामी चरित्र सारामृत आपल्याला जे क्रमशः तीन अध्याय वाचायला सांगितलेले आहे. कोणत्याही आता समज इथं रवींद्र जेजुरकर आले, माझं काहीतरी कौतुक केलं म्हणून ही व्यक्ती कोण हे कळतं. तसं महाराजांच्या कथा वाचल्यानंतर महाराजांवर आपलं प्रेम वाढतं, म्हणून आपल्याला तीन अध्याय सात दिवसामध्ये एक पारायण आपलं स्वामी चरित्राचं होतं. दोन वर्ष ज्यांनी सलग वाचलेले आहेत स्वामी चरित्र, महाराजांनी शपथ दिलेली आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ज्यांनी दोन वर्ष सलग नित्य सेवा केलेली असेल त्याला कसलीही भीती नाहीये, त्याला बाकीचे तोडगे करण्याची गरज नाही, त्याला बाकीचे ग्रंथ वाचण्याची गरज नाही. एवढी पॉवर आपल्याला फक्त नित्यसेवेमध्ये आहे. मग ही नित्यसेवा जर आपण नित्य सेवा म्हटलेलं आहे, अमावस्या पौर्णिमा सेवा नाही म्हटलेलं आपण. एखाद्या दगडावर जर आपण फरशीवर बादलीभर पाणी टाकलं तर तिथं स्वच्छ पाणी होईल, पण तिथून एखादा पाईपलाईन जर लीक झालेला असेल, थेंब थेंब पाणी पडतं, कितीही दगड स्ट्रॉंग असला तर त्याला तिथं खड्डं पडलं जातं. म्हणून गुरुमाऊली आपल्याला नित्यसेवा सांगतात. म्हणून आपण सप्ताहात हिरिरीने भाग घ्यावा आणि इतरांनाही आपण ते सांगावं. आता हा मार्ग आपल्याला जसं पिटले महाराजांकडून मोरेदादांनी आपल्यापर्यंत हा मार्ग देत असताना, मोरेदादा असताना जवळपास एकशे आठ केंद्र होती, त्यानंतर गुरुमाऊलींकडे ती धुरा आली. आज गुरुमाऊली म्हणजे महाराजांचं स्वरूपच आहे. म्हणून मी इथं जे उभा आहे, आज परमपूज्य गुरुमाऊलींचा नकळत आदेश होता का कोपरगाव तालुक्यामध्ये जाऊन तुमची सेवा रुजू करावी. आणि मला वाटत होतं सेवा करायची म्हणजे नेमकं काय, आणि तितक्यात फोन पण आला का सात दिवसातून एखादा दिवस तुमचा सेवेला मिळेल. म्हटलं मुलं तुम्हीच मला, म्हणजे खरंच मी तुमच्या सगळ्यांचे भाग्य मानतो, आभार मानतो का तुम्ही मला बोलण्याची संधी दिली आणि माझ्या हे सेवेचं चीज इथं थोडं का होईना मी बोललो. तर म्हणून गुरुमाऊलींचं एक गीत मला नेहमी आवडतं, ते मी आपल्यासमोर म्हणतो आहे. कसं होतं, आपण महाराजांची आठवण काढतो कधी आपल्याला दुःख झालं तर, पण महाराज आपल्याला कधीच विसरत नसतात. या गीतातून ते भाव मी व्यक्त करत आहे. नाही तुम्हा विन कोणी माझ या जगात, दर्शन घेता होई मनात आनंद फार. लाडक्या बाळाची हाक ऐकुनी जशी आई धावली, गुरु माऊली माझी गुरु माऊली, गुरु माऊली माझी गुरु माऊली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, तुम्ही नेहमीच सोबत माझ्या, पण ऐकत नाही मन. मी राहून राहून करतो ही तुमची आठवण, सदैव राहो कृपा आम्हावर आपली. गुरु माऊली माझी गुरु माऊली, गुरु माऊली माझी गुरु माऊली. मनाच्या मंदिरात आहे गुरु मूर्ती, सकाळ संध्याकाळ करू त्यांची आरती. ठाव नाही मला देव पावला की देवी पावली. गुरु माऊली माझी गुरु माऊली, गुरु माऊली माझी गुरु माऊली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. आपल्या हृदयामध्ये गुरुतत्व कायम काम करत असतं. गुरु दत्तात्रयांपासून असेल तर सगळ्या संप्रदायाचा शेवट जर आपण आज बघितला तर हा गुरु दत्तात्रयांजवळ होत असतो. म्हणून गुरुतत्व आपल्या बरोबर कायम आहे. मग पिटले महाराज असतील, मोरेदादा असतील, त्यानंतर गुरुमाऊली असतील, ही फक्त देहाने आपल्याला नामांकित केलेली आहे. परंतु आज आपण गुरुपौर्णिमेला कोणाचं चरणतीर्थ घेतो? गुरुपौर्णिमेला कोणाचं चरणतीर्थ घेतो? महाराजांवर आपण अभिषेक करतो आणि ते तीर्थ घेऊन विनंती करतो, या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझे पालक मालक सर्व महाराज तुम्ही आहे, माझा योगक्षेम तुम्ही चालवा, अशी विनंती करून आपण त्यांचं शिष्य होतो, ते शिष्यत्व पकडतो. मग जीवनामध्ये आठशे कोटी, आता जर पृथ्वीवर आपण बघितलं किती लोकसंख्या आहे? आठशे कोटी. मग आपण अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणतो, म्हणजे महाराज हे सगळ्या आठशे लोकांचे गुरु आहेत. मग ते गुरु नेमकं कोणाला म्हणायचं हा एक प्रश्न एका ठिकाणी आला होता. तर पहिल्यांदी सगळ्यात महत्वाचं गुरु करत असताना पहिल्यांदी तो जिवंत असावा. मग आपण महाराजांचं जर कार्य बघितलं तर हे वेगळ्या पद्धतीने आहे, संत परंपरेतलं आहे, गुरु परंपरेतलं आहे. पहिल्यांदी गुरु हा जिवंत असावा. दुसरं, त्याचं नाव घेतल्यानंतर लगेच आपल्याला अभयदान देणारा वाटला असावा. म्हणून महाराजांचं नाव घेतल्यानंतर लगेच आपल्याला एक शरणांगती भाव, आपल्याला भीती लगेच दूर होते. म्हणून शरणांगत भाव, अभयदान देणारा हा दुसरा. त्यानंतर स्वतःला कधीच गुरु मानणारा जो आहे तो गुरु कधीच नाहीये. जो म्हणाल माझे एवढे सेवेकरी, माझे शिष्य आहे किंवा कोणी काही, तर तिथं गुरुतत्व काम करत नाही. म्हणून गुरुमाऊली बघा आजही आपल्याला महाराजांचं चरणतीर्थ घ्यायला लावतात. म्हणजे तिसरा, तो शिष्य भूमिकेत कायम असतो आणि स्वतःच्या पोळीवर तूप ओढून घेणारा कधीच नसावा. हे चार तत्व जिथं भेटतील तिथं पूर्ण आपलं मान पूर्ण झोकून द्या, समर्पित व्हा तिथं.
मग आज आपल्याला अर्थव्यवहार असेल, बाकीच्या गोष्टी असतील, आपल्याला महाराजांनी बुद्धी दिलेली आहे, आपल्याला विचार करायचा आहे. आपल्या जीवनात स्वामी महाराज आपल्याला भेटलेले आहे, आपल्या जीवनाचं सोनं आपण कसं करून घ्यायचं आहे. बरेचसे विषय मी यात घेतले, भाकरीचं उदाहरणही सांगितलेलं आहे. जसा त्याग किती महत्वाचा आहे ते भाकरी, ही गोष्ट आठ दिवसातून कोणाला तरी आपण सांगितली पाहिजे, म्हणजे आपल्याला लक्षात राहते. आज तुमचं तुमचं भाग्य म्हणण्यापेक्षा मी माझं भाग्य म्हणेल का ही गोष्ट मला एवढ्यांना सांगायला मिळाली, त्याच्यामुळं माझी पण उजळणी झाली. जाताना मलाही माझ्या मनावर कंट्रोल ठेवावं लागणार आहे. एखाद्याला वाईट बोलताना मला विचार करावा लागणार आहे की मी माईकवर बोलतो तर मला महाराजांचं सेवेकरी म्हणून राहायचंय, तर मला त्या अनुशासनामध्येच मी राहिलो पाहिजे. हे माझ्या स्वार्थासाठी मी इथं बोललेलो आहे. म्हणून महाराजांनी मला जी संधी दिली आणि इथं सेवा करण्याची नियोजकांनी, गुरुमाऊली नेहमी म्हणतात योग योजक तर दुर्लभ हा, म्हणजे आज प्रत्येकाला वाटतं हे करावं ते करावं, परंतु पुढं पाऊल कोण टाकणार. म्हणून आज वाईट माणसांमुळं या जगाचं एवढं वाईट नाहीये, तर चांगले मुळं माणसं शांत राहतात, त्याच्यामुळं हे वाईट लोक होतात. म्हणून आज मला काय राजकारणावर बोलायचं नाही, परंतु आपली भारतीय संस्कृती ही एक वेगळी संस्कृती आहे. ही संस्कृती जर आपल्याला जगाच्या पाठीवर पोहोचवायची जर असेल तर लोकशाही म्हणजे मतदान. आपण कोणत्या पक्षाला मत द्यावं, कशाला द्यावं, यापेक्षा आपण सगळ्यांना जागृत करावं. कारण की आज आपल्याकडे शंभर टक्के मतदान होत नाही, काही टक्केवारीतच मतदान होतं. मग योग्य व्यक्ती निवडला जातो का नाही प्रश्न आहे. कारण की त्या कमी लोकसंख्येमध्ये काही जण पैशावर विकत घेतली जातात किंवा अजून काही काही, आपल्याला त्याच्यावर जास्त भाष्य करायचं नाही. फक्त याच्यातून मला एक आपल्याला ज्ञानदान करत असताना शंभर टक्के मतदान व्हायला पाहिजे. ही एक लोकशाही आपली, ही आपल्याला विश्वगुरु आपल्याला बनायचं जर असेल तर आपली ही लोकशाही सुद्धा त्या पद्धतीने आपल्याला न्यावी लागेल. परंतु आपण जर मार्गात इथं ही सेवा इतरांना जर सांगितली तर आपलं कल्याण जास्त होईल. जास्त वेळ घेत नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी, गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करून बोलताना नकळत माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर महाराजांच्या चरणी माफी मागून जे चांगलं होतं ते महाराजांचं, गुरुमाऊलींचं होतं. श्री स्वामी समर्थ.